नमस्कार मित्रांनो, तीस जुलै प्रोमोमध्ये पारू एका झाडाजवळ जाते आणि मंगळसूत्र काढत म्हणते, हे नातं मला पाहिजे होतं, पण हे नातं माझ्या नशिबातच नव्हतं. देवा मला माफ कर. इकडे आईल्या देवासमोर हात जोडून उभी असते, पण तेवढ्यात दिवा विझायला लागतो. आता ती पटकन दिव्याला हात लावते. पारू मंगळसूत्र काढते आणि झाडाला बांधत म्हणते, माझं मंगळसूत्र मी तुला सोपवते, त्याच्यावर कधी कुठलंही संकट येऊ देऊ नको. इकडे आदित्य हरीशचा पाठलाग करत असतो. तो पावसामध्ये पळून पळून एवढा थकतो, पण पळायचं काय थांबवत नाही. तेवढ्यात हरीश रिक्षा थांबवतो आणि पटकन बसतो. आदित्य त्याला रिक्षात बसताना बघतो आणि रस्त्यातच थांबतो. गाडीवाला हॉर्न देतो. आता आदित्य बघायला लागतो, पण तेवढ्यात गाडी येते आणि त्याला उडवते. आता इकडे अहिल्याचा पण दिवा विझतो आणि पावसामुळे पारूचं कुंकू निघून जातं. आता आदित्य रस्त्यावर पडलेला असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.